नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन सायलीला सांगितलेला असतो की साक्षी खुनाच्या दिवशी ह्या अथर्व विचारे याच्या अंत्यविधीला गेली होती. खरा तर हा माणूस मेलेला नाही आहे, हा जिवंत आहे. हा सापडला तर आपला मार्ग मोकळा होईल. मग इकडे सायली देवाकडे प्रार्थना करत असते. मग इकडे महाशिवरात्रीच्या दिव निमित्ताने सुभेदारांच्या घरात पूजा ठेवलेल्या असतात. मग इकडे सगळेजण आलेले असतात, गावातले, मंदिरातले पुजारी वगैरे सगळ्यांना ठेवले, प्रसाद ठेवलेला असतो. मग तिथेच हा विचारेसुद्धा आलेला असतो तो. मग सायली त्याच्याकडे बघून एकदम असं दचकते की हा कोण आहे, हाच आहे का तो माणूस? म्हणून सायलीला तर कन्फर्म होतं की हाच आहे म्हणून. आता हा आता हा अथर्व विचारे सायलीच्या तावडीत सापडतो. सायली बरोबर त्याचा आता काटा काढते. येणाऱ्या भागात आता कळणारच आहे.